तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता ३००० रुपये एकत्र मिळणार आहे का? आता बऱ्याच प्रसारमाध्यमांमध्ये असे चर्चा चालू आहेत की दोन्ही पण हप्ते सोबत भेटणार आहे. तर मित्रांनो, असं नाही आहे, कारण कसं असतं ना की आता सध्याच्याला तर 16 तारखेपर्यंत आचारसंहिता आहे. निकाल लागल्याच्या नंतरनं डिसेंबरचा GR येईल. GR आल्यानंतर काय होतं ना की त्या महिन्याचा GR आल्यानंतर ना म्हणजे मागच्या महिन्याचा GR ह्या महिन्या करंट महिन्यामध्ये मिळतो. तर आतापर्यंत असंच झालेलं आहे की करंट महिन्याचा GR पुढच्या महिन्यामध्ये आल्यामुळे काय झालेलं आहे की फक्त तेवढ्या एका महिन्याचा हप्ता आपल्याला भेटलेला आहे. तर प्रॉब्लेम काय आहे ना की आता सध्या डिसेंबरचा GR येईल. डिसेंबरचा GR आल्यानंतर ना जानेवारीमध्ये त्याचं वितरण होऊ शकतं आचारसंहिता संपल्यानंतर. आता जर आपण दोन्ही हप्ते एकत्र येतील असं जर समजत असू तर लक्षात घ्या की दोन्ही हप्ते जर एकत्र यायचे म्हटल्यानंतर आपल्याला तो जो हप्ता आहे तो हप्ता जाईल फेब्रुवारीमध्ये. फेब्रुवारीमध्ये गेल्यानंतर ना म्हणजे तेवढे दिवस मला नाही वाटत की जे आहे ते वेट करेल सरकार. आणि जो हप्ता आहे 18वा हप्ता, तो एकच हप्ता पेंडिंग आहे. त्यामुळं दोन हप्ते येण्याची संभावना जवळपास 99% नाही आहे. जर आले तर चांगलीच गोष्ट आहे. पण ते ऑलमोस्ट म्हणजे आपण ते असं होऊ शकत नाही असं म्हणू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे 18वा हप्ता जे KYC मध्ये पात्र ठरतील अशाच महिलांना भेटेल. ठीक आहे. तर ज्या पण महिलांनी KYC केलेली बरोबर आणि त्या KYC मध्ये पात्र आहेत अशा महिलांना जो आहे 18वा हप्ता भेटून जाईल. आता अशा पण काही महिला आहेत की त्यांना 17वा हप्ता अजून भेटलेला नाही. तर ते जर समजा पडताळणीमध्ये अजून त्यांची नावं असतील तर आणि त्या जर समजा 18 KYC मध्ये पात्र होऊन जातील तर त्यांना 17वा हप्ता भेटेल का? तर असं जर झालं, त्या जर पात्र ठरल्या आणि 18वा हप्त्यामध्ये त्यांचं जर नाव आलं यादीमध्ये, तर आतापर्यंत आपण असं बघितलेलं आहे की DBT जे पण आपल्याला पैसे भेटलेत ते पैसे काही तांत्रिक अडचणीमुळे जर समजा तुमच्या अकाउंटमध्ये जर नाही आले तर त्यांनी काय झालेलं आहे की ते सरकारकडे जातात आणि सरकारकडे एकदा पैसे गेले ना परत की ते परत लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये सरकार पैसे टाकत नाही. तर त्यामुळे जरी पण 18व्या हप्त्यामध्ये त्या KYC मध्ये जर पात्र ठरल्या महिला तरी त्यांना 17वा हप्ता जो म्हणजे मिळेल अशी 99% गॅरंटी नाही आहे. तर कमीत कमी पण एवढं होईल की KYC मध्ये पात्र झाल्यानंतर त्यांचा जो लाभ आहे 18व्या हप्त्यापासून ते कंटिन्यू करतील. तर अशा प्रकारे आपण शेवटी एकच कन्क्लुजन काढू शकतो की जो 18वा आणि 19वा हप्ता आता सध्या प्रसारमाध्यमामध्ये सांगितलं जात आहे की सोबत भेटेल म्हणून, तर ते जवळजवळ अशक्य आहे, पण भेटलं तर चांगलंच राहील. Thank you.